राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांना 15,000 सन्मान निधी, 5 वर्ष वीज बिल माफी, मुख्यमंत्री फडणवीस यांची नागपुरातील कार्यक्रमात घोषणा. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आता लवकरच राज्य शासनामार्फत 3,000ची भर घातली जाणार असून शेतकऱ्याच्या खात्यात वार्षिक 12,000ऐवजी 15,000 रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात सोमवारी वनामती येथे राज्यस्तरीय कार्यक्रमात ही मोठी घोषणा केली. सोबतच शेतकऱ्याचे वीज बिल माफ केले असून पुढील 5 वर्षे त्यांना वीज बिल येणार नाही असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लागले लक्ष. सगळ्याच राजकीय पक्षांनी कृषी कर्जमाफीचे आश्वासन दिल्यामुळे कुणाचेही सरकार आले तरी कृषी कर्ज माफ होणार अशी बहुतांश शेतकऱ्याची अटकळ होती. मात्र सरकार स्थापन होऊनही 3 महिन्याचा कालावधी लोटला आहे, तरी अद्याप शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या कोणत्याही हालचाली दिसून येत नाही. त्याचप्रमाणे सरकारमधील कुणी वरिष्ठ नेतेही त्याबाबतीत काही बोलताना दिसत नाहीत. तरी देखील शेतकऱ्यांना मात्र यंदा कर्जमाफी मिळण्याची आशा आहे. 10 मार्चला होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात कर्जमाफी जाहीर होण्याची आशा शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी आपली कर्जे भरण्यास यंदा टाळाटाळ चालवलेली दिसत आहे. रेशन धान्याऐवजी रक्कम जमा, 74,000 लाभार्थ्यांना मिळतोय लाभ. ई-KYC नाही केली तर रेशन धान्य मिळणार नाही. 28 फेब्रुवारीपर्यंत शेवटची मुदत, धान्यही होणार बंद. बँक खाते तपासा, शेतकऱ्यांसाठी आणखी 323 कोटी येणार. मधमाशी नसल्याने कांदा बीज उत्पादक शेतकरी चिंतेत. टेंभुर्णी परिसरात यावर्षी अत्यल्प झाली लागवड. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी परिसरात यावर्षी मधमाशाचे प्रमाण प्रचंड घटल्याने कांदा बीज उत्पादक शेतकरी चिंतेत दिसत आहेत. यावर्षी परिसरात कांदा बीज लागवडीचे प्रमाण अत्यल्प असले तरी सध्या ज्या थोड्याफार शेतातून कांदा डुलताना दिसतोय तिथेही मधमाशी नसल्याने परागसिंचन कसे होणार या चिंतेत कांदा बीज उत्पादक शेतकरी दिसत आहेत. या चिंतेत कांदा बीज उत्पादक शेतकरी दिसत आहेत.